म्हातारपणात काय भाव चालली काय थेरडे?
काय झालं ग?
लो, तुला काय वाटतंय का? काय छबीना निघाला वय तू नाचत निघालीस?
अगं मला वाटलं तुम्ही नाचताय म्हणून मी बी नाचली.
अगं तसं नाही मावशी, तुला बोलावलं आम्ही का आणि तुला उशीर का लागला?
अंग उशीर होय.
हा,
काय बाया तुला सांगायचं?
मग नको सांगू.
अगं मी राहिली बाया माणूस, बरोबर का नाही?
हा हो आहे.
मला कामात काम डबल काम असतंय, बरोबर आहे का नाही?
कसलं ग काम
मला चार पाच गुरं आहेत, आहे का नाही?
असते? हो.
दोन चार पोर आहेत,
अगं ते सुद्धा असते.
आहे का नाही?
हा.
आणि चार नवरे, चार
अगं, आता म्हातारपणात तुला चार नवर कशाला ग? आणि चार नवर कसं काय?
चार नवरे तुला कळलं नाही?
याचा अर्थ करून यांना सांग बरं.
अगं कुंकू कोणाच्या नावाचं लावती?
नवऱ्याच्या.
किती नवरा झाला?
पहिला एक झाला.
आणि गळ्यातलं कुणाच्या नावाचं घालते तू?
नवऱ्याच्या.
किती नवरे झाले, आहे का नाही?
अगं हे दोन झालं. हा.
आणि जोडवी कुणाच्या नावाचं घालती का?
ती पण नवऱ्याच्याच नावचं.
किती नवरे झालं?
तीन नवर मावशे, तीन नवर तू दाखवून दिलं.
हा,
चौथा नवरा कुठला ग?
चौथा नवरा तुला कळला नाही?
नाही बाई, मला सांग ना.
नाही कळला?
नाही ना कळलं.
बघ लक्षात येत असं लागल.
अगं अजिबात नाही.
नाही येत खरंच.
नाही. चौथा नवरा म्हणजे काय ग?
रात्री केलेला तरी ध्यान येत.
ये
अगं नवरा नवरा रातचा तरी ध्यान येत असेल, नाही येत.
रांड, या तमाशामुळे कुणी कुणाला बोलाय कळतंय का? आणि तू काय सांगती रातचं?
नाही होणार ध्यान येत.
अजिबात नाही माहिती.
इकडे सांगते.
सांग ना.
अगं शनिवार रविवारचा खडा पडून काढणार चौथा नवरा.
अय्या! सुट्टीवर घरी असतोय म्हणून काय?
मग मी काय म्हणते, बाजारला जायचं, झाली तयारी, गवळणी आल्या,
बाजारला जायचं. हो, सगळ्याची तयारी झाली. अगं सगळे तुझी वाट पाहतात.
राधा आली, गोदा आली, बदबदा, अगं नर्मदा
ती सुद्धा आली. अगं ते पण आले. ए! अगं नर्मदा तर पहिली येते.
आली ना, चल बर.
हा चाल. बघ
सब समजते, सब समजते, सब
काय करते ग इकडे तुझी कॅबिन?
अगं तुमचा नमस्ते समजते म्हटलं.
हा, म्हणून तू काय म्हणली, सगळं समजतंय.
हा नमस्ते समजते म्हटलं.
मावशी गवळणी आले, यांना विचारून घे कोणी माल काय काय घेतलाय ते.
हा का बरोबर आहे. पहिला नंबर
ए, काय ग?
तुझी तयारी का झाली?
अगं झाली. हा.
तुम्हाला काय घेतला?
अगं चक्का.
बघ हाय का पक्का, नाही तर उठून दिल कोणतरी धक्का.
ए.
अगं तुझा चक्का पक्का आहे का म्हणलं?
हा आहे ना.
नेसली काय का?
अगं कुचकुच होत आहे.
कचा कचा होतोय, कुच कुच होता म्हणजे तुझ्या साडीचा छाप आहे होय.
हा.
आणि दागिना का?
नेकलेस घातला निघाली बस.
दुसरा नंबर
काय ग?
तुझी तयारी का झाली?
अगं झाली ना, मी कालपासूनच उरकून बसली या.
कालपासून सजून बसली होय.
मग
होय, माल काय घेतला ग?
अगं मी घेते. हे कोण आहे का? ते कोण हे कोण आहे का? हे कोण आहे का? काच काच.
तू काय घेती? हिकून नका, हिकून नका, हिकून नका, हिकून नका, मध्ये काच काच का.
ए!
मग
मध्ये कुठं ग?
तू म्हणली की काच काच काच.
तसं नाही, अगं आरशाची काच.
मग आरशाची वय आणि ती कशासाठी बाया?
हा, अगं कुंकू लावण्यासाठी.
कुंकू लावण्यासाठी.
हा हा
ती काय झालं बाया, जी मला साडी नेसवती का नाही ती tamasha बघत बसली होती, तिला काय टाइमच मिळाला नाही, त्यामुळे मी बी अशी आली पुढं.
हा बघत बस. बर
पण मी काय म्हणते, आरशाची काच घेतली, ती कशासाठी घेतली बाई?
बरं. हा, आरशाची काच घेतली. अगं कुंकू लावण्यासाठी.
कुंकू लावण्यासाठी.
हा, अगं काच आरशाची काच धरायची, असा आरसा धरायचा, तिथं कुंकाचा करंडा ठेवायचा आणि मग ही बोट.
ते कसं लावायचं? असा आरसा धरायचा, बर तिथं कुंकाचा करंडा ठेवायचा, ही बोट घ्यायचं, ह्या बोटला काय होते?
ए ती नाही ग, ए ती नाही, अगं ही देवा धर्माचं.
ही कशाच आहे?
ए
ही वाशाचाच आहे. हा, ही देवाधर्माचं बोट घ्यायचं घ्यायचं,
अगं ही देवा धर्माचं बोट घ्यायचं, मग असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं असं पुसायचं.
हा असा आरसा घ्यायचा, असा करंडा ठेवायचा, हे बोट घ्यायचं, देवाधर्माचं देवाधर्माचं ते करंड्यात असं बुडवायचं, असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं.
हा ठेवायचा. हा ते हा देवा धर्माचं बुडवायचं. करते का?
तू म्हणली ना की असं असं लावायचं, असं असं पुसायचं, आणि तू काय करत होती मागं?
अगं मागं कुठं चालले? अगं मी पत्राला पुसत होती.
मला वाटलं मागणं काय मेहनत करते,
ए
तसं नाही ना काय.
नाही नाही नाही.
आणि नसली काय ग?
अगं पिंजरा
त्यात पोपट आहे का?
तो उडून गेला आता.
अगं उन्हातानाचं बरं असतं म्हटलं,
अगं माझ्या साडीवरती छाप आहे.
पिंजरा छाप आहे होय.
हा, अगं पोर मागातली निघाली बाजार.
आणि गळ्यात दागिना ग? तिसरा नंबर,
काय ग?
तुझी तयारी ग झाली?
हो झाली. हा, मी घेतलं माझं दूध.
माल काय घेतला? तरी पाहिलं म्हणलंच एवढ्या जनतेला कस काय कमी पडणार तुझं दूध?
काय ग? ए अगं, अगं मी घेतलं माझ्या घरच्या गाई म्हशीचं दूध.
गाई म्हशीचं दूध होय.
हा
असले असले मी खवती मी खवती. हा काय घेतलं तू? घरच्या गाई म्हशीचं दूध होय.
हा,
आणि नेसाय का?
पत्र्यात धिंगाणा.
आणि छपरात काय उकारतोय?
ए अगं माझी साडी छाप.
म्हणजे तुझ्या साडी छाप आहे. आणि दागिना ग?
हा, नेकलेस घातला निघाली.
चौथा नंबर,
काय ग मावशी?
तुझी तयारी झाली का बाई?
हो झाली ना.
काय माल घेतलास?
लस्सी.
लस्सी. हा, उन्हाळ्याचं थंड पेय, बरोबर आहे. सगळी माणसं तुझ्यापाशीच गार व्हायला येणार.
कशाला?
अग थंड प्यायला, लस्सी प्यायला, लस्सी प्यायला ग, गैरसमज करून घेऊ नको.
हा मग तसं कधी म्हणताय?
आणि नेसली काय ग?
मॅक्सी.
बघ बाया, वारा कावट्याचा दिवस आहे ती, वार जर सुटलं आणि तुझी मॅक्सी जर फार दिसलं जशी उडली, ह्यांच्या डोळ्यात कचरा जायला नाही ना.
अजिबात नाही.
आणि दागिना ग?
मी बाई टॅक्सी.
आता त्या टॅक्सीत नेमकी बसवायची कोणाला? तू सगळ्याला बसवती का नामदासला बसवती? बरं असं करतो अगं, तर कुणाला बी बसव, त्यातलं पेट्रोल आणि ते गाडीला बाडी लावून. सहावा नंबर,
काय ग?
तुझी तयारी का झाली?
झाली.
माल काय घेतला?
माल घेतलं तर
तू माल घेते ताप, तुझं मन आहे पा.
माझं मन आहे पाप. तू ना तू ना
बया मी ना, काय ग बया मी ना,
थांबे, मला बघू दे दम.
रातचं दिसतंय का?
मला दिसत नाही दम.
आणि रातचं कशी करते मग?
ए, तो ती पांढऱ्या शर्टवाला दिसतोय का?
काय ग?
हात करतोय तो.
हा हा,
अय, हात करा, हात करा, हात.
पांढऱ्या शर्टवाला,
तो तो हात करतोय ते.
हा तो
त्यांच्या खाली जाऊन वा.
बया त्याच्या खाली जर जाऊन जर मी जर वाकली, बाबा माझा साधा काम करायचा आहे का?
ए, कशाला?
तू कशाला म्हणती?
माल देण्यासाठी.
अशी कवा म्हणायची नाही तर मला वाटलं वाक म्हणल्या मग नाही ना तसं काय.
नाही ग, नाही.
आणि नेसली काय का कुठं उसात?
मला घेऊन चला. अगं माझ्या साडीवर छाप आहे.
म्हणजे तुझ्या साडीवर छाप आहे.
हा, नाकामध्ये घालते फुल्ली.
आणि दागिना ग काय बोलली?
ए, अगं सोन्याची फुल्ली.
बारक्या पोराची
ती बार काय का आता?
असं असं तरी असेल. सहावा नंबर,
काय ग?
तुझी तयारी का झाली?
झाली की माझी तयारी. हो.
माल काय घेतला ग?
मावशी, आता माल मी असा घेणार, साधा, सोपा, सरळ आणि सुटसुटीत.
कसा घेतली? साधा घे, सोप्पा घे, पण सुटसुटीत माल घेऊ नको ग, सटासट हातात नाही.
बर. हा. का ग? हातात मी सर. अगं मालाचं नाव तुला मी सांगते धेरडे.
काय घेतलं माल?
माल मी आज घेणार बासुंदी.
बासुंदी.
काय?
तुझी बासुंदी
अगं ती विक्री करता घेतली बासुंदी आणि ती माल श्रीमंत लोकांनी खावा.
आणि गरीबाच्या काय डुंगण्यात अडकतंय बाई.
बाया पैशाशिवाय काम होतंय का ग?
बरोबर आहे बाई, बरोबर आहे.
हा.
आणि नेसली काय ग?
नेसणारा सासूवर चढ जावाय.
आणि सासऱ्याला कुठे सोडायचं?
ए, सासऱ्याला कुठं सोडायचा?
तू म्हणली की सासू उतर जाऊ.
अगं मावशी, दादा कोंडकेचा तू पिक्चर पाहिला का ग?
हा पाहिला पाहिला पाहिला.
आली अंगावर त्या मे काय कशाला?
किती कितली शिंगावर? तू म्हणली की आली अंगावर.
अगं त्या मेची साडी सासूवर चढ जावाय.
सासूवर जावाय जावाय जावाय, बरोबर आहे तुझं.
ए जावाय
आणि दागिना ग
दागिना कंपाळी लावलाय कुंकू, पायामध्ये जोडवी, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र, आईवरच गेलं.
काय झाली तयारी?
हो.
चला मग.
ए इकडे इकडे, तुला लई झालंय काय ग?
काय ग? अजून तर गोळी काय बसली नाही बाया.
कशाचे?
तू म्हणली की नाही झालंय काय?
अगं तसं नाही, सगळ्यांना तू विचारलं.
हा
किती जर केलं सोनं ते सोनं असतं, ऐका नाही?
बरोबर आहे,
या गवळणीपेक्षा तू म्हातारी माणूस आहे, आम्हाला रस्ता दाखवणार, पुढं होणार.
बरोबर आहे, मी म्हातारी.
तू आज माल काय घेणार सांग.
बरोबर आहे. तुम्हाला गिऱ्हाईक आणून देणार मालाला का तुमच्या मालाला मालाला हा मी वय मी काय घेऊ का आता?
ए कशाला ग? मग असं कधी म्हणायची? तू काय घेणार माल? हा अगो आज माल तू चांगला घेवाया,
चांगला
चांगला ह्यांना आवडला पाहिजे.
आवडलं पाहिजे.
हो,
तुझ्या मनाने घेऊ का मला?
यांच्या तोंडाला पाणी सुद्धा थोडं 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 सुटलं पाहिजे.
थोड्या थोड्या पाण्याने काय होतंय बाया?
मग का ए बाटली भरून.
बादली भरून तरी पडलं. तोंडाचं पाणी म्हणते मी.
अगं तसं नाही, त्यांच्या सुद्धा पाणी तोंडाला आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
हो, काय
मी बी घेते बाया माल. मी माल घेते जगात दुनिया चाललेला
या जगात महाराष्ट्रात चाललेला बाया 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 असला कोणता ग?
चाललेला अत्याचार, अत्याचार,
काय काय आणि नसणार काय?
भ्रष्टाचार.
सगळं चार वरच आणलेस का तू? आणि दागिना
अग चार वर आणलं म्हणजे पाचवा गावा नाही ग.
होय, आणि दागिना हा
दागिना बाई बलात्कार.
इकडे बलात्कारामुळे तर सगळी दुनिया बिघडली अगं.
तसं काय बी म्हणत नको बाया, माझं काम आहे माझ्या.
नाहीतर काय ग, बाजारला जायचं गोष्ट खरी सांगायचं चला
कसं जायचं? करू आपण काय.
कृष्ण कन्हैया पहा यमुना तीरी गवळणीच्या खोड्या करतो तो श्री हरी. कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली,
गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली,
कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली,
कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली.
कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, रोमांचित गाया थरथरली, बावरली कशी गवळण राधा, बावरली, बावरली कशी गवळण राधा, बावरली.
कशी गवळण राधा बावरली, बावरली कशी गवळण राधा बावरली, कशी गवळण राधा बावरली.
चक्रधारी तू त्रिभुवनी तो नाचे तुया गोकुळचा, चक्रधारी तू त्रिभुवनीचा, चोरातील बाई गोकुळचा बाई, चोरातील ज्या गोकुळचा. छेडा छेडीला लाड गोडीला, छेडा छेडीला लाड गोडीला, येऊ नको माझ्या वाटेला. जाती बाजारी, जाती बाजारी, जाती बाजारी जाऊ दे मला, जाती बाजारी जाऊ दे मला, जाती.